जागतिक लिंगायत महासभेच्या वतीने हत्तुरे वस्ती येथील सिद्धव्वाबाई हत्तुरे सांस्कृतिक भवनात एक दिवसीय लिंगायत अध्ययन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन पूज्य श्री कोरणेश्वर महास्वामीजी तोंडदार्य अनुभव मंटप आळंद कलबुर्गी, उद्योगपती परमानंद अलगोंड पाटील, महादेव कोगनुरे व्यवस्थापक सागर सिमेंट महाराष्ट्र व गोवा राज्य, थोर शरणचिंतक डॉक्टर जे एस पाटील विजापूर यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी शरण साहित्यिक चन्न वीरभद्रेश्वर मठ महाराष्ट्राचे प्रभारी प्रभुलिंग महागावकर कलबुर्गी, जागतिक लिंगायत महासभेचे प्रदेश कार्याध्यक्ष विजयकुमार हत्तुरे, अक्कलकोट तालुका काँग्रेस कमिटी अध्यक्ष मल्लिकार्जुन पाटील, बसव सेंटरचे सिंधुताई काडादी, जिल्हाध्यक्ष शिवानंद गोगाव, मंडप कॉन्ट्रॅक्टर वीरेंद्र हिंगमिरे आदी उपस्थित होते.
किंवा त्यांनी वैयक्तिक वेळ देऊन ते आम्हाला जे मदत करतात, प्रोत्साहन करतात, असे परमानंद अलगोंड पाटील साहेबांचे मी या ठिकाणी स्वागत करतो. या ठिकाणी दुसरे अजून एक व्यक्तिमत्व आहे ज्यांच्या नावातच महादेव आहे, साक्षात ते महादेवच आहेत, महादेव कोगनोरे साहेब. आपल्याला सागर सिमेंट माहीत आहे. सागर सिमेंटचे त्यांचे मला वाटतं तीन चार राज्याचे डीलरशिप आहे आणि.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक कार्याध्यक्ष विजयकुमार हत्तुरे तर पाहुण्यांचे स्वागत जिल्हा युवक अध्यक्ष बसवराज दिंडोरे यांनी केले. प्रथम पुष्प गुंफताना लिंगायत धर्म अभ्यासक जे एस पाटील म्हणाले, बाराव्या शतकात महात्मा बसवेश्वर यांनी समतेचा संदेश देत हिंदू धर्मातील अनिष्ट रूढी परंपरा यांचा त्याग करून सर्वसमावेशक अशी लिंगायत धर्माची स्थापना केली. लिंगायत धर्म म्हणजेच राष्ट्रधर्म, कारण त्या काळात बारा बलुतेदार हे व्यवसाय करत होते. व्यवसायावरून जाती निर्माण झाल्या. कायकवे कैलास म्हणजे श्रम हाच ईश्वर. श्रमाला प्रतिष्ठा देणे महात्मा बसवेश्वर होते. सर्व जाती धर्मांना एकत्रित करून मानव धर्म निर्माण केला. स्त्री पुरुष समानता, माणसांना सन्मानाने जगण्याच्या हक्कासाठी आणि मानवी मूल्य जिवंत ठेवण्यासाठी त्यांनी सर्वप्रथम अनुभव मंटप स्थापन करून लोकशाहीची मूल्ये पेरली. दुसरे पुष्प गुंफताना परमपूज्य कोरणेश्वर महास्वामीजींनी लिंगायत धर्माची संस्कृती, सिद्धांत, अस्मिता, स्वाभिमान टिकवण्यासाठी येणाऱ्या जातीय जनगणनेमध्ये धर्माच्या कॉलममध्ये लिंगायत असा उल्लेख करा, जातीच्या कॉलममध्ये पोटजात नमूद करा असे आवाहन केले. तिसरे पुष्प गुंफताना महाराष्ट्राचे प्रभारी प्रभुलिंग महागावकर यांनी येणारा काळ हा युवकांचा आहे. संघटनेमध्ये काम करत असताना लिंगायत धर्मातील सर्व जाती पोटजातींना एकत्र करून समाज संघटना मजबूत करावी असे सांगितले. संघटनेत नव्या पदाधिकाऱ्यांची निवड करून त्यांचे सत्कार करण्यात आले. यावेळी जागतिक लिंगायत महासभेचे प्रदेश कार्याध्यक्ष विजयकुमार हत्तुरे, उपाध्यक्ष मल्लिकार्जुन मुलगे, जिल्हाध्यक्ष शिवानंद गोगाव, युवा जिल्हाध्यक्ष बसवराज दिंडोरे, शिवानंद मगे, राजश्री थळंगे, मीनाक्षी बागलकोटे, महिला शहराध्यक्ष अंजली शिरसी, चनबसप्पा गुरुभेटी, मल्लिकार्जुन मणुरे, विजय भावे, शिवशंकर ढवण, गजानन जाकीकोरे, भीमाशंकर वाले, जगदीश कुलकर्णी, मंजुनाथ चिंचोळे, अंबरनाथ मडसनाळ, शिवपुत्र गोमटे ॲडव्होकेट अविनाश बिराजदार, राजेंद्र हौदे, शरणू पाटील आदी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.